श्री स्वामी समर्थ. आताच वेळ अमावस्या झाली आहे. या अमावस्येच्या दिवशी आपण अनेक उपाय करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर कोहळा बांधण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी छोटीशी काळी बाहुली बांधण्याची पद्धत आहे. पण आपल्या घराबाहेर कोहळा बांधायचा काय फायदा आहे, कोहळा का बांधावा आणि कोहळा बांधण्याचा असेल तर त्याच्या काय पद्धती आहेत, योग्य पद्धतीने कोहळा बांधला तर नक्कीच त्याचा फायदा होतो. प्रत्येक ठिकाणी आपल्याला असे पाहायला मिळते की अनेक लोक आपल्या घराबाहेर कोहळा बांधतात. लाल कपड्यात जर कोहळा बांधला तर घराला कोणाचीही नजर लागत नाही. जर आपल्या मुख्य दरवाजाला बाहेरून कोहळा बांधलं तर आपल्या घरात कोणतीही दृष्ट शक्ती येत नाही आणि नजर दोषापासून आपल्या घराचे रक्षण होत असते. हे खरं आहे. आपल्या घरातील लोकांना आयु व आरोग्य लाभावे म्हणून देखील पूर्वीपासून कोहळा बांधण्याची पद्धत आहे. बाहेरून कोहळा आणत असताना कधीही देठासकट कोहळा आणावा. घरी आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवावा व स्वच्छ पुसावा. तरीसुद्धा तुम्ही सोमवती अमावस्या, शनी अमावस्या, दिवाळी अमावस्या यावेळी हा कोहळ्याचा उपाय नक्की करावा आणि जो खराब झालेला कोहळा आहे तो नक्की बदलावा. कोहळा हा नेहमी सूर्यास्तानंतर न बांधावा. आपण जर कोहळा बांधला तर दुष्ट शक्ती नष्ट होते, चांगली शक्ती आपल्या घरामध्ये येत असते. आपल्या घरामध्ये मतभेद होत नाहीत, कोणालाही नजर लागत नाही, दुष्टशक्तीपासून आपला बचाव होतो. म्हणून कोहळा घराबाहेर बांधण्याची पद्धत आहे. आपण या कोहळ्यामध्ये दुष्टशक्ती नष्ट करण्याची एक वेगळी ताकदसुद्धा असते. त्यामुळे आपल्या घराच्या बाहेर आपण कोहळा बांधणे खूप गरजेचे आहे. म्हणूनच कोहळ्याला यज्ञामध्ये राक्षसासारखे सजवतात. दुष्टशक्ती सामावून घेण्याची ताकद या कोहळ्यामध्ये असते, म्हणून त्या कोहळ्याचा बळी दिला जातो. आणि म्हणूनच शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी हा कोहळा घराबाहेर बांधावा. श्री स्वामी समर्थ. आपण म्हणतो अंधश्रद्धा, पण ह्या अंधश्रद्धा नसून तुम्ही केलेले जुन्या काळी पूर्वी खूप लोक हे करायचे असे उपाय, त्यामुळे त्यांच्या घरात संकट येत नव्हती. आणि तुम्ही पाहू शकता की प्रत्येक दवाखान्याच्या बाहेरसुद्धा आता कोहळा बांधलेला दिसतो. त्यामुळे ज्यांना हा उपाय करायचा आहे त्यांनी नक्की करा.